लाल टोपी घातलेला आता. अय बारक्या, खाली बस दादा. बसल्याबद्दल ऐकल्याबद्दल धन्यवाद. जमाना बदललाय, काळ बदललाय. आर म्हणलं की कार्य करणारे या ठिकाणी माणसं पोरं या नव्या जगात कलियुगात आली. फायनलचा फेरा सोडा, झेंडीवाली निशान वर झालंय. कोण होत एक नंबरचा मानकरी? कोंडावळे केसरीचा मानकरी कुणाच्या नसीबी सुटला? फायनलचा फेरा सुटला. कोंडावळे केसरी मैदानाचा फायनलचा फेरा पळतोय. आठ गाड्यांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत. कुणाच्या नशिबी गुलाल आहे, कुणाच्या नशिबी एक नंबर आहे. सुंदर अशी लढत आहे. पड्याल घरचा साज पळतोय, आर्या सोन्या इकडे मथुर आहे आणि साध्य करून दाखवले. मधी होता संतो, आर्याल होता, लढत दिली. रुपेश आमले आमलेवाडीकर, पांडा ड्रायव्हर आमलेवाडीकर यांच्याकडून भोंग्याला दहा हजार रुपये ऑनलाईन आहे, ते त्यांच्याकडून घ्यायचं आहे.
ड्रोनवाले सचिन कोळेकर, ड्रोनवाले, ड्रोनवाले सचिन कोळेकर, ड्रोनवाले सचिन कोळेकर, सचिन कोळेकर ड्रोनवाले.